विजय वडेट्टीवार देशद्रोही आणि न्यायालयाचा अवमान केलेल्या व्यक्तीवर F.I.R. गुन्हा दाखल करणेबाबत चिंचणी वांगी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार अर्ज. विजय वडेट्टीवार यांनी दिलेल्या जाहीर वक्तव्याबाबत मनाला वेदना झाल्या असून आमचे वकील बांधव, ज्यांना भारत सरकारने सर्वात मोठ्या सर्वोच्च सन्मानाने गौरवान्वित केले, असे पद्मश्री उज्ज्वल निकम यांच्याबाबत देशद्रोही वक्तव्य करणे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या देशभक्त संघटनेवर ठेवलेला ठपका अतिशय वेदनादायी असून आमच्या सकल हिंदू बांधवांच्या मनाला तीव्र यातना झाल्या आहेत. तसेच सदर वाक्य हे पाकिस्तान धार्जिणे असून देशद्रोही कृत्य आहे. याबाबत ॲडव्होकेट विशाल मोहिते, व्यावसायिक वकील, राहणार वांगी, तालुका कडेगाव यांनी F.I.R. दाखल करण्यासाठी पोलीस निरीक्षक, चिंचणी वांगी पोलीस स्टेशन येथे अर्ज केला आहे. अर्जात असे नमूद करण्यात आले आहे की सद्यस्थितीत निवडणुकीत असे वाक्य उच्चारून लोकांमध्ये धार्मिक तेढ निर्माण करण्याचे षडयंत्र असून दोन गटामध्ये आणि पक्षांमध्ये भांडण लावण्याचा फालतू उद्योग करण्याचा प्रयत्न केला आहे. अशा सार्वजनिक डोमेनमध्ये प्रसारित झालेल्या विधानामुळे आमचे वकील बांधव आणि सामान्य जनता व्यथित आहे. त्यांनी केलेले विधान अत्यंत निष्काळजीपणाचे असून माझ्यासह हिंदू समाजातील माझ्या बंधू भगिनींच्या भावना दुखावणारे आहे. ही विधाने कायदा आणि सुव्यवस्थेला कारणीभूत ठरणारी आहेत. विजय वडेट्टीवार यांचे विधान हे संधीसाधू आणि मानसिकदृष्ट्या अपंग असल्याचे लक्षण आहे. सदर विधान ऑनलाईन प्रसारित केले आणि माध्यमांमध्ये देखील नोंदवले जाते. तसेच हे विधान विविध लिंक्सवर उपलब्ध आहे, असं त्यांनी म्हटले आहे. IPS अधिकारी हेमंत करकरे यांना लागलेली गोळी ही दहशतवाद्यांच्या बंदुकीतील नव्हती, तर संघाशी समर्थित पोलीस अधिकाऱ्याने झाडलेली होती. हे सत्य ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी न्यायालयापासून लपवून ठेवले आहे. विजय वडेट्टीवार यांनी दावा केला होता की आरोपी पोलीस अधिकाऱ्यांना संरक्षण देण्यासाठी उज्ज्वल निकम यांनी पुरावे लपवले. निकम हे वकील नसून देशद्रोही आहेत. ते म्हणाले की भाजप एका देशद्रोही व्यक्तीला का संरक्षण देत आहे आणि अशा व्यक्तीला लोकसभा निवडणुकीत उमेदवारी का दिली, असा माझा प्रश्न आहे, असे विधान राज्याचे विधानसभेचे विरोधी नेते विजय वडेट्टीवार यांनी केले. सदर वक्तव्य सोशल मीडिया प्लॅटफॉर्म व्यतिरिक्त प्रिंट मीडिया आणि वर्तमानपत्रे येथे देखील उपलब्ध आहेत आणि त्यांनी त्यांचे खंडन केले नाही. ही विधाने दुसरे काहीही नसून निव्वळ भडकावणारी आहेत. समाजात शांतता भंग करणारी टिप्पणी आणि सार्वजनिक जागेवर उपद्रव, अपमान करण्याचा हेतू शांतताप्रिय हिंदू समाज तसेच शिवीगाळ व गैरवर्तन केले आहे आणि म्हणून गुन्हा दाखल करण्याचे आवाहन विधानांच्या विरुद्ध म्हणजेच विजय वडेट्टीवार यांच्या विरुद्ध केली आहे. अशा प्रकारचे भडकवणे हे दुसरे तिसरे काही नसून हिंदू समाजातील शांतताप्रिय राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या देशभक्त संघटनेच्या विरोधात जमावाचा आक्रोश निर्माण करण्यासाठी समाजकंटकांना प्रोत्साहन देणे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या देशभक्त संघटनेला आदर करणाऱ्या सर्व लोकांच्या धार्मिक मानसिक भावना दुखावणारे आहे. त्यांच्या विधानांमुळे उपद्रव आणि अराजकता निर्माण करण्याचा हेतू आहे. सध्याच्या परिस्थितीत ते निवडून आलेले लोकप्रतिनिधी असल्याने आणि अशी विधाने करणे कायद्याच्या तत्वाच्या विरुद्ध आहे आणि भारतीय संघराज्याची अखंडता आणि धर्मनिरपेक्ष मूल्ये अबाधित ठेवण्याच्या विरोधात आहे. त्यामुळे याची सखोल चौकशी होणे आवश्यक आहे आणि म्हणूनच ही तक्रार तुमच्या निदर्शनास आणण्यासाठी व तुम्ही माझी तक्रार नोंदवावी, याला माझे म्हणणे आणि माझ्या तक्रारीच्या समर्थनार्थ विधान समजावे आणि या तक्रारीवर त्वरित F.I.R नोंदवावा आणि आरोपी व त्याच्या साथीदारांविरुद्ध कारवाई सुरू करावी, जेणेकरून त्यांच्यावर कायद्यातील विविध तरतुदीनुसार खटला भरून त्यांना शिक्षा होईल, असे अर्जातील माहिती ॲडव्होकेट विशाल मोहिते यांनी दिली. याबाबत आगामी काळात जर तीव्र आंदोलन करण्याची गरज लागली तर त्याचीही तयारी आणि मानसिकता हिंदू समाजाची आहे, असे देखील त्यांनी म्हटले आहे.
नमस्कार. आज या ठिकाणी आम्ही सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज चिंचणी वांगी पोलीस स्टेशनला एक निवेदन देण्यासाठी आलो आहोत. आपल्याला माहिती आहे की नेता विरोधी पक्ष असलेले विजयजी वडेट्टीवार यांनी काल एक माती खाल्लेलं विधान केलेलं आहे. त्या विधानाची निंदा करण्यासाठी आज आम्ही सर्व या ठिकाणचे हिंदू समाजाचे सर्व प्रतिनिधी आणि ग्रामस्थ एकत्र आलेलो आहे. विषय फार गंभीर आहे. विषय असा आहे की ज्या व्यक्तीला भारत सरकारचा एक सर्वोच्च सन्मान दिला जातो असे पद्मश्री आमचे सहकारी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्याबद्दल विजय वडेट्टीवार यांचे विधान केलं, ते अतिशय निंदनीय असून त्याची निंदा करण्यासाठी आणि या संदर्भात एक पत्र देण्यासाठी आम्ही चिंचणी वांगी पोलीस स्टेशनला आलो आहोत. दुसरं, त्यांनी जे विधान केलं, 26/11 सारखा भयानक हल्ला झाल्यानंतर त्या ठिकाणी जे शहीद अधिकारी आहे त्यांना मारण्यामध्ये एका देशप्रेमी संघटनेचा हात होता, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा त्यांनी उच्चार केला, त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. विजय वडेट्टीवार हे मानसिक रुग्ण आहेत का, असा संशय आमच्या मनामध्ये निर्माण झाला आहे. मतांच्या लांगून चालून पायी आज कसलंही विधान केलं जात आहे. जेव्हा एखादा उमेदवार क्लीन चारित्र्याचा निघतो, उज्ज्वल निकम यांची कारकिर्दी पाहिली तर 26/11च्या बॉम्ब हल्ल्यापासून विविध ठिकाणी गंभीरातले गंभीर खटले त्यांनी अतिशय कौशल्यपूर्ण आणि अभ्यासपूर्ण हाताळले असताना अशा स्वरूपाचे विजय वडेट्टीवार यांनी आरोप करणं हे निंदनीय आहे. आम्ही सर्व नागरिक म्हणून याची निंदा करतोय. त्यांचं हे विधान आम्ही कदापि खपवून घेणार नाही. त्यामुळे आज या पोलीस स्टेशनला आम्ही आलो आहोत, कारण की त्यांच्या विरोधात तक्रार आमची घ्यावी आणि F.I.R नोंद करावी. हा देशद्रोही असलेला विजय वडेट्टीवार काही म्हणत आहे आणि कोणालाही संबंध कशाशी लावत आहे आणि असं असताना या विधानाची कुठलीही क्षमा त्यांनी मागितली नाही. म्हणजे हे कायद्याचं राज्य आहे की नाही असा प्रश्न आमच्या मनात निर्माण झाला आहे. इलेक्शन आहे, आचारसंहिता आहे, एका प्रकारे आचारसंहितेचा भंग आहे. या ठिकाणी न्यायालयाने हे सिद्ध केलंय की ते आरोपी पाकिस्तानमधून आले होते आणि कशा प्रकारे क्रूर हेतूने आले होते. असं असतानाही न्यायालयाचा त्या ठिकाणी त्यामध्ये निवाडा झाला असतानाही अशा प्रकारचं स्टेटमेंट देणं हे अत्यंत चुकीचं आहे. हा एक प्रकारचा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे, कोर्टाचा अवमान आहे. या सर्व गोष्टींची आम्ही निंदा करतो आणि विजय वडेट्टीवार सारखा महामूर्ख मनुष्याच्या विरोधात आपण या पोलीस स्टेशनला विनंती केलेली आहे, एक निवेदन दिलेलं आहे की त्याच्या विरोधात F.I.R दाखल झाली पाहिजे. हा देशद्रोही आहे. याची हिंमत कशी होते की एखाद्या क्लीन कॅरेक्टर असलेल्या उमेदवाराबद्दल असं बोलण्याची? राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही देशभक्तांची एक चळवळ असलेली संघटना आहे आणि त्या संघटनेमध्ये एक देशप्रेमाचे धडे दिले जातात. त्या संघटनेचा उल्लेख असा करणं हे आमच्यासारख्या स्वयंसेवक कदापि आम्ही सहन करणार नाही. त्यामुळे या सर्व गोष्टीची निंदा करण्यासाठी ही जी गोष्ट, हे कृत्य केलेलं आहे, अतिशय खालच्या दर्जाचं विकृत मनोवृत्तीचं हे कृत्य या विजय वडेट्टीवार या काँग्रेसच्या नेत्याचं आहे. काँग्रेसला जी घरघर लागली आहे त्याच्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला ओढण्याची काही गरज नव्हती, पण मुद्दाम आमचं नाव घेतलेलं आहे. त्यामुळे आज आम्ही या चिंचणी वांगी पोलीस स्टेशनला, जिल्हा सांगली, तालुका कडेगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि आम्ही एक निवेदन दिलेलं आहे की त्या मनोविकृतीच्या विरोधात F.I.R दाखल केली पाहिजे, अन्यथा आगामी काळात त्याला जोडे मारो असं आंदोलन करणार आहे. उद्या आम्ही नक्की केलेलं आहे की त्या विजय वडेट्टीवारला आम्ही बांगड्याचा आहेर पाठवणार आहे. असल्या प्रकारचे खालच्या दर्जाचे विधान करून त्यांनी समस्त हिंदू बांधवांच्या मनाशी खेळ केलेला आहे. या गोष्टीचा आम्ही सगळे निषेध व्यक्त करतो. धन्यवाद.